जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या विकास कामांमध्ये निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर जिल्हा नियोजनाच्या बैठकीत पालकमंत्री गणेश नाईक चांगलेच भडकले होते. नालायक ठेकेदारांची गय केली जाणार नाही. गणेश नाईक पालकमंत्री असताना अशा संबंधित नालायक ठेकेदार खपवून घेतले जाणार नाहीत, असा कडक इशारा दिला. तर अशा ठेकेदारांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांनी बदली करून घ्यावी, अशी तंबी देखील दिली. वनमंत्री गणेश नाईक तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी जिल्हा नियोजनाच्या समितीच्या बैठकीत हा ठेकेदारांना व अधिकाऱ्यांना इशारा दिला होता.
कॉन्ट्रॅक्टर जर नालायक असेल तर त्यांचा नालायकाचं स्वरूप त्याचं पाठवायचं. आणि अजी या भविष्य काळामध्ये up to what Ganesh Naik guardian minister of the district, एकही कुठलाही कॉन्ट्रॅक्टर चुकीच्या पद्धतीनं काम करेल आणि त्याला जो शेल्टर करेल त्या अधिकाऱ्यांनी इथं राहायचंच नाही, निघून जायचं पर्यंत. मी सांगतो, मी transfer, ask for transfer with your department.